CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोणार येथे आमदार संजयजी गायकवाड यांचा नागरी सत्कार संपन्न. विकास पुरुष धर्मवीर आमदार संजयजी गायकवाड यांचा लोणार येथील समस्त मापारी परिवार व सर्व धर्मीय समाज बांधवांच्या वतीने भव्य नागरी सत्काराचं आयोजन स्थानिक वाल्मिकी सभा मंडप येथे दिनांक 1 मार्च रोजी करण्यात आले होते. यावेळी सत्काराला उत्तर देताना आमदार गायकवाड म्हणाले, प्रत्येकाच्या सुखादुखात धावून जाऊन जाती धर्म कधी पाहिला नाही, त्यांना मदतीचा हात दिला. 70 वर्षात जो विकास झाला नाही तो 5 वर्षात केला. छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर दुसऱ्या नंबरचे बुलढाणा शहरात बांधले. सर्व महापुरुषांचे मनमोहक पुतळे शहरात उभारले. आज अभिमानाने बुलढाणा नाव समोर येताच आमदार संजय गायकवाड असे नाव समोर येते. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण पाहिजेत तसे मिळत नाही म्हणून नगर परिषद शाळेत CBSE सुरू केली. मी सुरुवातीला विधानसभा निवडणूक लढवली तेव्हा पराभूत होताच विरोधक म्हणायचे संजय गायकवाड संपला, हे शब्द कानावर पडले की मी परत उठून उभा राहायचो. मुस्लिम समाज बांधवांनी शादीखाना सोडून मुलाच्या भविष्यासाठी मुलांना नोकऱ्या, रोजगार जो राजकीय पक्ष देईन त्याच्या पाठीमागे उभे राहावे, वरून येणाऱ्या फतव्यावर मतदान करू नये असं आवाहनही त्यांनी केले. तसेच यापुढेही जनतेचा सेवक म्हणून समाजाच्या रक्षणासाठी सामाजिक कार्य करीत राहील असे आमदार संजयजी गायकवाड यांनी सांगितले. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर खुशालराव मापारी, पृथ्वीराज गायकवाड, कुणाल गायकवाड, इम्रान खान, राजेश माधव मापारी, भूषण मापारी, शैलेश कुलकर्णी, अनिल शेळके, ओम शर्मा, डॉक्टर अनिल मापारी, डॉक्टर विक्रांत मापारी, नितीन शिंदे, बिलाल शेठ कुरेशी, जहरुद्दीन चौधरी, आबेद खान, गुलाब सरदार, राजेश इंगळे, गुलाब मादनकर, छोटू नेवरे, संजय मादनकर, संजय राजगुरू, कैलास मापारी, नितीन हुंबाड, रवींद्र मापारी, ताहेर भाई, बब्बी भाई, फिरदोस पठाण, हसम शेठ, गजानन मापारी, अरविंद मापारी, गजानन गायकवाड, श्याम राऊत, विठ्ठल जाधव, पत्रकार यांच्यासह सर्व धर्मीय समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.
सर्वच व्यासपीठावर आमचे मान्यवर, ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला ते आमचे व्याही राजूभाऊ मापारी, माझ्या संगतीने आलेले माझे सर्व शिवसेनेचे माझे सहकारी, लोणार गावामधील माझे सर्व नातेवाईक, मित्रमंडळी, सर्व समाजाचे प्रमुख बांधव, उपस्थित आमच्या लाडक्या बहिणी, लाडकी आई पण आहे, लाडकी आजी पण आहे आणि मागे लाडके भाऊ पण आहेत. सगळ्याप्रथम मी आता हा